नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एक नवीन वनस्पतीच्या शोधामध्ये आणि ती वनस्पती जी आहे ती बरेच जणांचं देवक आहे. ती जी वनस्पती आहे ती सहसा पाण्याच्या ठिकाणी किंवा जिथं बारमाही जमीन ओली असते अशा ठिकाणी ही वनस्पती आपल्याला आढळून येते. तर ती वनस्पती जी आहे ती एक आता प्रकारचे गवत असल्यासारखंच आहे. तर ती ही वनस्पती आहे आणि या वनस्पतीचं नाव आहे रामबाण. रामबाण किंवा पानकणीस या नावाने सुद्धा ही वनस्पती ओळखली जाते. हे जे गवत आहे जिथं जमीन सतत ओली असते त्या ठिकाणी हे वाढताना आपल्याला दिसून येतं. आणि याच्या शेंड्याला एक कणीस असतं, जसं बाजरीचं ज्वारीचं कणीस असतं त्या प्रकारेच या गवतालासुद्धा एक कणीस येतं आणि हे कणीस वाळल्यानंतर औषधामध्ये हे वापरतात. तर कुठल्याही प्रकारची जखम असू द्या का किंवा भगेंद्रासारखे जे आजार आहेत त्यामध्ये हे तेलामध्ये खलून लावतात. ही वनस्पती जी आहे ते बरेच जणांचं देवकसुद्धा आहे. मित्रांनो, आपण या वनस्पतीची शूटिंग करण्यासाठी खूप निसर्गरम्य अशा ठिकाणी आलेलो आहोत. तुम्हाला इथे समोर जे दिसत आहे हे रामबाण गवत आहे आणि इथे बाजूला बघत असाल हे एक वेगळ्या प्रकारचं गवत आहे. इथं लव्हाळा आहे आणि इथं बाजूला नदी आहे. तर नदीला भरपूर पाणी दिसत आहे इथं आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे समोर जे जंगल आहे याची पानगळती झालेली आहे या झाडांची आणि दिवस मावळा लागलेला आहे. तर हा जो नजारा आहे तो खूप छान आहे असे. तर सूर्य आपल्याला समोर झाडामध्ये आणि पाण्यामध्ये सुद्धा दिसत आहे. एकदम निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन वनस्पतीची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.